नमस्कार, अ, मी सचिन जाधव, संचालक रामानुजन अकॅडमी अ, कोचिंग क्लासेस, गंगापूर रोड, नाशिक. अ, माझे रामानुजन अकॅडमी नावाने गंगापूर रोड येथे, नाशिक येथे कोचिंग क्लासेस आहे. अ, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पाल्याच्या म्हणजे विद्यार्थ्याच्या करिअरबद्दल. आईवडील आजकाल म्हणजे भारतामध्ये एक चांगली स्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही चांगली स्थिती म्हणेल, कारण की पालक आता अवेअर झाले. आमचा काळ होता किंवा आधीचा काळ होता, पालक एवढे मुलांच्या एज्युकेशनकडे बघत नव्हते. आजकाल पालक मुलांच्या शिक्षणाची काळजी घेत आहे की माझ्या मुलाचं चांगलं करिअर घडलं पाहिजे, हा ते विचार करतायत. हे ही एक चांगली गोष्ट आहे, सुरुवात चांगली आहे. पण याबरोबर त्यांनी हा विचार केला पाहिजे की माझ्या मुलाला काय आवडतंय. करिअर निवडताना जगामध्ये काय करिअर चांगलं आहे त्यापेक्षा माझ्या मुलाला काय आवडतंय आणि कम्फर्टेबल तो कशामध्ये आहे. आणि दहावीपर्यंत कोणत्याही करिअरचा फोर्स न करता सगळे सब्जेक्ट त्याला आनंदाने स्टडी करू द्या. त्या सगळ्या सब्जेक्टमधून दहावीपर्यंत केलेल्या अभ्यासातून रिअलाईज होईल की कोणता सब्जेक्ट तो खूप चांगल्या पद्धतीने करतो, कोणता सब्जेक्ट करताना त्याला कंटाळा येत नाही. मग त्याच्यानंतर दहावीनंतर आपण अकरावी बारावीचा विचार करू शकतो की कोणतं करिअर निवडायला पाहिजे. आणि दहावीनंतर कोणतं करिअर निवडायला पाहिजे, तर तुम्हाला ज्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला वाटतं की मी चांगला स्कोअर करू शकतो अभ्यासात, याच्यामध्ये डिफिकल्टी लेवल वाढली त्या सब्जेक्टमध्ये तरी मला तो सब्जेक्ट करता येऊ शकतो, हे विद्यार्थी स्वतः सांगेल तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर काही काउन्सिलर, आमच्यासारखे काउन्सिलर त्यासाठी काम करता. मला तर सांगावं लाग वाटतंय की जर पालकांना वाटतंय की हा प्रश्न त्यांना सर्व सॉल्व्ह करता येत नाही आहे, तर पालक, विद्यार्थी आणि आमच्यासारखे टीचर तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी मदत करू शकतात. माझं कोचिंग क्लासेस किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये येऊ येण्याचा उद्देश हाच आहे की भारतामध्ये एज्युकेशन सिस्टम आजही बघा, आपल्याकडे I I T, J double ईला येणाऱ्या मुलांची संख्या महाराष्ट्रातली कमी आहे. महाराष्ट्रातली ही मुलं, महाराष्ट्रातला शिक्षणाचा टक्का किंवा I I टीच्या लेवलचा टक्का, त्याचबरोबर यू पी एस सीमधला टक्का आपल्या मुलांचा वाढावा, हाच माझा उद्देश आहे या क्षेत्रामध्ये काम करण्याचा. आम्ही सुरुवात जी केली तर गंगापूर रोडमध्ये आम्ही सुरुवात केली. गंगापूर रोड येथे नरसिंहनगरच्या इथे आमच्या एका बिल्डिंगमध्ये गाळ्यामध्ये क्लास होता, तिथून सुरुवात केली. नंतर जेहान सर्कल, विद्याविकास सर्कल. आज आमच्या गंगापूर रोड येथे विद्याविकास सर्कलच्या जवळ एक शाखा आहे, म्हणजे प्रसाद सर्कलच्या जवळ एक शाखा आहे, एक सिरीन मिडोजला शाखा आहे, एक सावरकर नगरला गंगापूर रोडला तीन शाखा आपल्या आहेत, आपण वर्क करतो. त्याचबरोबर आम्ही आता पुढचा प्लॅन करतोय पिंपळगाव बसवंत येथे. पिंपळगाव बसवंत येथे आम्ही पुढची शाखा इलेवन ट्वेल्थसाठी ओपन करतोय, तिथल्या मुलांसाठी फाउंडेशन प्लस इलेवन ट्वेल्थ तिथल्या मुलांसाठी ओपन करतोय. आणि ऑनलाईनमध्ये क्लासेस आमचे आत्ताही सी बी एस ई बोर्डसाठी चालू आहे. कुठलाही मुलगा आमच्याकडे सी बी एस ई बोर्डमध्ये एट नाईन टेन ऑनलाईनमध्ये जॉईन करू शकतो.
रामानुजन अकॅडमीची सुरुवात तशी सुरुवात खूप छोट्या लेवलला एका गाळ्यामधून सुरुवात झाली. एका गाळ्यापासून ती सुरुवात आज झाली, आधी घरी आणि नंतर गाळ्यामध्ये. तेव्हाही आमच्याकडे सहा ते सात मुलांनी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि सहा ते सात मुलांचे आता लॉकडाऊनच्या आधी मला तुम्हाला सांगायला आवडेल की लॉकडाऊनच्या आधी माझ्याकडे थ्री फिफ्टी स्टुडंट्स होते आणि इलेवन टीचिंग स्टाफ होते, ते पण सगळे क्वालिफाईड. लॉकडाऊन आलं, आता सगळ्यांनाच लॉकडाऊनचा त्रास झाला आहे. लॉकडाऊनमध्ये पण माझ्यासाठी तो ऑपॉर्च्युनिटी देणारा होता. लॉकडाऊनमध्ये आम्ही ऑनलाईन क्लासेस चालू केले आणि ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून माझ्याकडे आत्ता मोर दॅन ट्वेंटी अमेरिकेतले स्टुडंट जॉईन करतात, जे आम्ही ऑनलाईनमध्ये त्यांच्या क्लासेस घेतो आणि ती मॉर्निंग सेशनमध्ये करायला मिळतं मला, कारण आपली मॉर्निंग म्हणजे त्यांची इव्हिनिंग असते आणि तो मी तो क्लास घेतल्यानंतर इव्हिनिंगमध्येही आत्ता माझ्याकडे आ जवळपास वन फिफ्टी स्टुडंट आहेत आणि हा परत थ्री फिफ्टी स्टुडंटच्या पर्यंत लॉकडाऊनमध्ये ज्या लॉकडाऊनच्या आधी जो क आकडा होता तो नक्कीच आम्ही गाठू. आणि माझी इच्छा अशी आहे की चांगलं क्वालिटी एज्युकेशन मुलांना इथे शहरामध्ये तर मिळतंच आहे, पण काही खेड्यामध्येही पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. म्हणून ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही आता खेड्यापर्यंतही पोहोचत आहोत. मनामध्ये मुलांना, विद्यार्थ्यांना मदत करावं. एज्युकेशन सेक्टरमध्येच काम करत होतो मी आधी, जॉबमध्ये पण होतो तेव्हा, आणि त्यावेळेस मनात चालू होतं की विद्यार्थ्यांचा बेसिक म्हणजे कॉन्सेप्ट ह्या क्लिअर नसता पाया कच्चा असतो आणि पाया कच्चा असल्यामुळे भले बरेच मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडतात किंवा ते पूर्णपणे जे त्यांना अचीव करायचे ते शिक्षण घ्यायचे ते घेऊ शकत नाही. मग हा विचार माझ्या मनात कायम होता आणि त्याच वेळेस मला लक्षात आलं की जॉब सोडल्यानंतर माझ्यापुढे कोचिंग क्लास हा हा प पर्याय होता, कारण मी ऑलरेडी त्या कोचिंग क्लासमध्ये माझी मिसेस आधीच त्यापासून काम करत होती, कोचिंग क्लासेस घेत होती, पण ती घरगुती स्वरूपात घेत होती. मग मला स्वतःला वाटलं की नाही, आता आपल्याला हे घरगुती न ठेवता याला एक चांगलं स्वरूप द्यायचं आहे आणि जेणेकरून मुलांच्या नीड आणि पालकांच्या नीड अंडरस्टँड करून त्या आपल्याला फुलफिल करायच्या आहे आणि म्हणून रामानुजन अकॅडमीची सुरुवात झाली. जॉब करावं की बिझनेस करावं हा बराच प्रश्न पडलेला असतो बऱ्याच आजच्या तरुणांना आणि बरेच तरु तरुण व्हिडिओ बघत असतात, बरंच त्यांना मार्गदर्शन मिळत असतं की बिझनेस करा, बिझनेस करा, पण हिंमत होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय आहे की तरुणांनी हा विचार करणं गरजेचं आहे की मला काय आवडतंय बेसिकली जॉब आणि की मला कम्फर्ट झोन आवडतंय की कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन काम करणं आवडतंय. जर तुम्हाला स्वतःला माहिती असेल की वाटत असेल की I can do, मी थोडंसं एक्स्ट्रा एफर्ट्स सुरुवातीला घ्यायला तयार आहे आणि माझे स्वतःचे काही स्वप्न आहे, तर नक्कीच बिझनेस करावा. कारण जॉबपेक्षा बिझनेसमध्ये तुम्ही तुम्हाला जे पाहिजे तो जो फ्रीडम, ते जे आनंद आहे तो तुम्हाला मिळणार आहे. फक्त स्ट्रगल हा सुरुवातीला आहे. जॉबमध्ये काय आहे, तुम्ही जॉब करणार आहात तर कोणा दुसऱ्यासाठी करणार आहात आणि तो करत असताना तुम्ही त्या कम्फर्ट झोनसाठी अटकून बसणार आहात. एक सर्कल आहे, त्या एका सर्कलच्या बाहेर तुम्ही पडणार नाही आहात. पण बिझनेसला लिमिट नाही आहे. तुम्ही त्याचा तुमचा बिझनेस चालू केला, सुरुवातीला जर हजारांमध्ये असलेला बिझनेस तो आज तुम्ही बघितले, बऱ्याच उदाहरणं बघितले की ते त्यांनी किती मोठ्या लेवलला नेलं आहे. आणि बिझनेस करायला एक इनोव्हेटिव्ह आयडिया पाहिजे. नुसता बिझनेस करायचा म्हणून बिझनेस नको, तुमच्याकडे युनिकनेस काही पाहिजे. तुमच्याकडे जर वेगळं इनोव्हेटिव्ह काही आयडिया आहे मार्केटपेक्षा वेगळी आणि तुम्हाला वाटतं की ही आयडिया तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडू शकता, तर नक्कीच तरुणांनी, आजच्या तरुणांनी नवीन आयडिया घेऊन, नवीन इनोव्हेशन घेऊन बिझनेसमध्ये येणं जास्त फायद्याचं आहे. पालक म्हणून आज पालकांची खूप मोठी जबाबदारी. आपण एखादे पालक असताना म्हणजे आता आपल्या आपल्याला माहिती आहे की जिजाऊ मातेने एक शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवताना जी काळजी घेतली, ज्या वेळ दिला, त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. तर आपल्याला जर आपले मुलं चांगले घडवायचे असतील, पहिले त्यांना वेळ द्यावा लागेल. तुम्ही किती वेळ देतायत, तुम्ही प्लॅनिंग करा. मी म्हणत नाही की पूर्ण आठवडाभर तुम्ही त्यांच्याबरोबर राहा, पण त्यांच्याबरोबर एक वेळ प्लॅनिंग करा आणि वेळेबरोबरच मुलांच्या भावना समजून घ्या. पहिले तर तुमच्या मुलावरती बंधनं आणण्यापेक्षा, जास्त बंधनं टाकण्यापेक्षा इमोशनली मॅनेज करा. म्हणजे तो तुम्हाला, माझ्या पप्पांना किंवा माझ्या आईला वाईट वाटेल म्हणून ती गोष्ट नाही केली पाहिजे त्याने. तो असा आजकालचा काळ असा होतोय की पप्पा मला मारतील, पप्पा मला हे करतील म्हणून मी ते करत नाही. त्यापेक्षा माझ्या पप्पांना वाईट वाटेल म्हणून मी ही गोष्ट करणार नाही आणि माझ्या पप्पांना चांगलं वाटेल किंवा माझ्या आईला चांगलं वाटेल म्हणून मी ही गोष्ट करेल, असा मुलांचा विचार बनवण्यासाठी पालकांनी काम केलं पाहिजे. तरच मुलं पुढच्या आयुष्यात, नाही तर तुम्ही फक्त दहावीपर्यंत त्यांना निर्बंध आणू शकता, दहावीच्या पुढच्या आयुष्य आयुष्यामध्ये त्यांना निर्बंध नाही आणता येणार आहे. त्यामुळे ही संस्कार, आपण जे म्हणतो ना संस्कार, ते संस्कार घरातून होणं खूप गरजेचं आहे. आणि ते करायचं असेल तर फक्त सांगून होणार नाही, प्रॅक्टिकली तुम्हाला करावं लागेल. म्हणजे एखाद्या मुलाला जर सांगितलं तू वाच, पुस्तकं वाचले पाहिजे, रीडिंग केलं पाहिजे, अहो तुम्ही स्वतः किती रीड करताय हे बघितलं पाहिजे. म्हणजे रात्री मी तर पालकांना एक सल्ला देईल की रात्री झोपताना मोबाईल घेऊन झोपण्यापेक्षा मुलाला झोपताना तोही झोपत असेल आणि तुम्ही झोपत असताना शेवटचे दहा मिनिटं एक तुम्ही पण करिअर डे तुमच्या स्वतःच्या आवडीचे एक पुस्तक वाचा, त्यामुळे तो तुम्हाला बघेल. मुलं हे ऑब्झर्वेशननं शिकतात, इन्स्ट्रक्शनने शिकत नाही. हे खूप लक्षात घेणं गरजेचं आहे पालकांनी. आणि त्यांनी जर ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं, त्यांनी त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या हॅबिट्समध्ये बदल केले, तर मुलं नक्कीच खूप चांगले विद्यार्थी, खूप चांगले मुलं बनू शकतील, म्हणजे त्यांचे आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करू शकतील. माझ्या रामानुजन अकॅडमी ह्या कोचिंग क्लासेसची सुरुवात म्हणजे इंटरेस्टिंग, ऐकायला तुम्हाला आवडेल अशी आहे.
मी जेव्हा एका कॉर्पोरेटमध्ये मोठ्या अशा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये पुणे येथे चांगल्या रिजनल मॅनेजर पोस्टवरती जॉबला होतो आणि हे सगळं करत असताना मनात हे सगळं चालू होतं की दहा वर्ष आपण आता एका म मोठ्या कंपनीमध्ये काम केलं आहे आणि स्वतःचं काहीतरी असावं, स्वतःचं अशा क्षेत्रात असं काहीतरी करत राहावं, हे मनात चालू होतं. हे मनात चालू असताना पण हिंमत होत नव्हती, कारण जो प्रश्न आज सगळ्या मराठी युवकांना किंवा महाराष्ट्रातल्या बऱ्याच युवकांना पडतो की अरे आम्ही जॉब करावा की बिझनेस करावा. त्यामुळे माझ्याही मनात हे प्रश्न चालू होते की मी हा ए एक्झिस्टिंग कम्फर्ट झोन जो माझा होता तो कम्फर्ट झोन सोडावा की त्या कम्फर्ट झोनमध्ये राहावं, तो सोडून जॉब जॉब सोडून बिझनेसमध्ये यावं की यावं का नाही. तर हे सगळं मनात चालू असताना मी एक ईमेल टाईप केला. एक थर्टी फर्स्ट मार्च ही डेट होती आणि इयर एंड असताना त्या दिवशी मी एक मेल टाईप केला कंपनीला. जनरली मनात असे माझ्या विचार केव्हाही येत असायचे आणि मी तो मेल म्हटलं मेलच्या दृष्टीने आपण टाईप करून ड्राफ्टमध्ये ठेवूया तो मेसेज, म्हणून मी तो मेल टाईप केला की मी रिझाईन करतोय माझ्या रिजनल मॅनेजर पोस्टवरून. आणि तो मेसेज ड्राफ्ट करून मी याच्यावरती ड्राफ्ट करत होतो, सेव्ह करणार, त्याच वेळेस माझा एक मित्र माझ्या पाठीमागून आला आणि पाठीमागून आल्यानंतर तो मला दिसला नाही. तो आला आणि त्याने डायरेक्ट बघितलं मी काय मेल टाईप केला आहे. त्याने सरळ हातामध्ये माऊस घेतला आणि क्लिक केलं आणि तो मेल सेंड झाला. आणि अशा पद्धतीने माझी एका कंपनीमध्ये एक्झिट म्हणजे काहीही नसताना, काही प्लॅनिंग नसताना झाली. माझ्या मिसेसने आधीच कोचिंग क्लासेस स्टार्ट केलेले होते. कोचिंग क्लासेस ती करायची आणि तिला मी मदत करायचो. माझा जॉबचा वेळ सोडून मी कोचिंग क्लासेसमध्ये सुरुवातीपासून काही सब्जेक्ट, जसं मॅथ्स माझा आवडीचा सब्जेक्ट आहे, तर तो मी शिकवत असायचो. पण पूर्णपणे जॉब सोडणं आणि पूर्णपणे आता व्यवसायामध्ये उतरणं असं फक्त मनात चालू होतं, पण ते सोडायची हिंमत होत नव्हती आणि अशा ह्या इन्सिडेंटमुळे ते घडलं.
Everything you know is in your mind.
रामानुजन अकॅडमी महा बाकीचेही क्लासेस आहेत. प्रश्न असा सर्वांना पडतो की अरे आम्ही रामानुजन अकॅडमीमध्येच का जायला पाहिजे? तर रामानुजन अकॅडमी पहिली तर गोष्ट आम्ही स्वतः दोघंही जे टीचिंग स्टाफ आहोत, मी स्वतः आणि माझी वाईफ जे डायरेक्टर आहोत, दोघंही बी टेक म्हणजे बी कम्प्युटर इंजिनिअरिंग, माझ्या वाईफने एम टेक केलेलं आहे, मी बी टेक केलेलं आहे. आम्ही इंजिनिअरिंग नंतर चांगला कॉर्पोरेटमध्ये जॉब करत असल्यानंतर हे करतो आहोत. आणि दुसरी गोष्ट, आम्ही ज्या लेवलला काम करतो स्टुडंटच्या कॉन्सेप्ट क्लिअरिंग लेवलला, ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही त्यांना मोठे स्वप्न आधी दाखवत बसत नाही. ज्या बाकीच्या मोठ्या को कॉर्पोरेट कोचिंग क्लासेसमध्ये तुम्हाला फाउंडेशनला जॉईन करा किंवा हे जॉईन करा, नंतर तुमचा मुलगा जे डबल ईला जाईल, नीटला जाईल, आम्ही ते स्वप्न सुरुवातीला दाखवत नाही. आम्ही मुलगा आल्यानंतर माझ्या क्लासमध्ये अशी पद्धत आहे की पहिले तर मी त्याची टेस्ट घेतो आणि टेस्टनंतर त्याच्यात रिअलाईज होतं की त्यात मला काय त्याला दिलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर मी त्याचा ॲडमिशन रिजेक्ट करत नाही एखाद्या मुलाचं कमी स्कोअर असला तर. पण जर त्याचा खूप हायर स्कोअर आहे तर त्याला मी फाउंडेशन कोर्स सजेस्ट करतो की त्याने फाउंडेशन करावं. सगळ्याच मुलांनी जाऊन फाउंडेशन कोर्स करायची गरज नाही आहे, कारण त्यांच्याच बेसिकच क्लिअर नाही आहे, त्यांना ॲडव्हान्स लेवल आपण देऊ शकत नाही. म्हणून मी बाकीच्या मुलांना रेग्युलर क्लास जॉईन करण्याचा सल्ला देतो. आणि माझ्याकडे का रेग्युलर क्लास करावा, तर आम्ही ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस खूप चांगल्या पद्धतीने करून घेतो. माझा बाकीचाही जो स्टाफ आहे सगळा मास्टर डिग्री होल्डर, प्रत्येक सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट असलेला स्टाफ आहे. आणि मीही माझी गॅरंटी घेतो की आत्ता आलेला माझ्याकडचा स्टुडंट हा त्याच्या आत्ताच्या लेवलनुसार त्याचा रिझल्ट आम्ही घेत असतो आणि त्या रिझल्टमध्ये नक्कीच ही इम्प्रूव्हमेंट राहील हे बघतो आम्ही. प्रथमतः मी पालकांना एक सल्ला देऊ इच्छितो, नंतर मी विद्यार्थ्यांसाठी पण बोलेल. पालक पालकांनी आपली भूमिका ही आहे की तुम्हाला एक म्हणजे थोडक्यात नावाडी कसा असतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला पोचवायचं आहे. तुमच्या मुलाला एका आता जो आहे स्कूल लेवलला त्याच्यापासून त्याला एका चांगल्या करिअरपर्यंत पोचवायचं आहे. पण चांगलं करिअर याचा अर्थ डेस्टिनेशन तुम्ही नका ठरवू, डेस्टिनेशन मुलाला ठरवू द्या. आणि हे मुलगा कसा ठरवेल, तर त्याला तुम्हाला दहावीपर्यंत सगळे सब्जेक्ट चांगल्या पद्धतीने शिकू दिले पाहिजे. त्याच्यानंतर त्याला रिअलाईज होईल की मला कोणता सब्जेक्ट आवडतोय. तुमच्या इच्छा आकांक्षा मुलावरती लादू नका. मी बरेच पालक आजकाल बघतो की ते फक्त I I टीला पॅकेज चांगले मिळतात मुलांना इंजिनियर झाल्यानंतर, म्हणून मुलांना फोर्स करत असतात, किंवा डॉक्टर झाल्यानंतर तुला खूप चांगला हे मिळेल, फीज मिळेल, म्हणजे डॉक्टर झाल्यानंतर पगार पण चांगला मिळेल. हे मुलांच्या आईवडिलांच्या जे डोक्यात आहे ते काही चुकीचं नाही. आणि आईवडील हा विचार करतात ते त्यांच्या सभोवताली असलेल्या परिस्थितीमुळे करतात. पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की एखादी गोष्ट जर आवडीने केली ना, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. एक मुलगा तो घरी स्वतः त्याला खूप असा स्वयंपाक करायला आवडत होतं आणि त्याच्या आईचा तो प्रॉब्लेम होता, आई जॉबला असायची म्हणून तो स्वयंपाक करायचा. आज त्या मुलाने त्याच्या आवडीचंच करिअर निवडलं की नाही मला स्वयंपाक आणि हे करायला आवडतं, मला बनवायला आवडतं. त्याने हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कोर्स केला, त्याला फिफ्टी सिक्स लॅक्सचं सुरुवातीला पॅकेज मिळालं. आपला महाराष्ट्रीयन मुलगा आहे. त्याच्यामुळे कोणतंही करिअर डॉक्टर इंजिनियर झाल्यावरच तुम्हाला खूप चांगली सॅलरी मिळेल असं नाही आहे. आवडीचं करिअर केल्यावरती नक्की त्याच्यात तुम्ही एक उंची चांगल्या लेवलला तुम्ही पोचू शकता. म्हणून मुलाला त्याच्या आवडीचं करिअर करू द्या, हा मी पालकांना सल्ला देईल. आणि मी पाल्याला सांगेल की तुम्ही दहावीपर्यंतचे सब्जेक्ट फक्त मला हाच सब्जेक्ट अभ्यास करायचा आहे, तोच सब्जेक्ट अभ्यास करायचा आहे असं नाही. सर्व गोष्टींची माहिती घ्या, जनरल नॉलेज घ्या आणि दहावीपर्यंत इतकं नॉलेज तयार गोळा करा की अकरावीला मला कोणतं करिअर चूज करायचे तुम्ही कॉन्फिडंटली सांगू शकला पाहिजे. हे कॉन्फिडंटली तेव्हा तुम्ही केव्हा सांगू शकता, तुम्ही काही बुक्स वाचले पाहिजे त्याच्यासाठी. तुमच्या सुट्ट्या असतात उन्हाळ्याच्या, त्याचा सदुपयोग करा, त्याच्यामध्ये तुम्ही चांगले बुक्स वाचा आणि स्वतः मला काय आवडतं त्या क्षेत्रामध्ये अजून माहिती घेण्याचा प्रयत्न करा. मला जर स्पेस सायन्स मला ते आवडत असेल तर त्याच्यात अजून जास्त माहिती घ्या. मला जर कुकिंग आवडत असेल कुकिंगमध्ये अजून माहिती घ्या. असं जे क्षेत्र तुम्हाला आवडते त्या क्षेत्रामध्ये डिटेल अजून माहिती घेत जा. म्हणजे दहावीपर्यंतचा तुमचा स्वतःचा एक डिसिजन पक्का होईल की मला दहावीनंतर नक्की काय करायचं आहे. आणि तुम्ही कॉन्फिडेंटली आईवडिलांना सांगू शकता की मी ह्या क्षेत्रामध्ये जरी गेलो तर मी खूप छान करिअर करू शकेल. मग ते कन्व्हिन्स होतील. त्यासाठी तुम्हालाही अभ्यास करणं गरजेचं आहे. पण रिजेक्ट नका करू, मी आता मला हिंदी मराठी आवडत नाही किंवा हिस्ट्री जॉग्राफी आवडत नाही म्हणून मी स्टडी करणार आहे. स्टडी करा, दहावीपर्यंतचा अभ्यास हा खूप गरजेचा आहे, तो स्टडी करा, त्यानंतर तुम्हाला डिसिजन घेता येईल तुम्हाला आणि आईवडिलांना.